पिंकीचा विजय असो मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. पिंकी आता मावशी शांतपणे झोपलेली असते म्हणून तिच्या अंगावरून चादर देते. त्यानंतर तिला युवराज म्हणतो की पिंकी, जरा मला ती सफेद पिशवी आणलेली ती पिशवी द्या जरा, कुठे ठेवली ती? आता पिंकी त्याला येऊन ती पिशवी देते. पिंकी आणि युवराज आता येऊन बाजूला बसतात. तेव्हा तो म्हणतो की हे बघा, काही साड्या आणल्यात आणि ही बेल तुम्ही कशाला मागवली? तेव्हा आता पिंकी ती बेल हातातून पटकन घेते आणि म्हणते की ते माझ्यासाठी मागवली मी, जाऊ दे, त्यात तुमचं काय एवढं, तुमचं काय त्यात घेणं देणं नाही, माझ्यासाठी आहे ते मी बघून घेते. तेव्हा युवराज म्हणतो की तुम्ही पण ना खरंच तुमच्या डोक्यात काय चालू असतं ना ते तुमचं तुम्हालाच माहीत असतं, कोणालाही तुमच्या डोक्याचा थांगपत्ता तुम्ही लागू देत नाही. तेव्हा पिंकी ही मावशीकडे बघते, तेव्हा मावशी ही गाढ आणि शांतपणे झोपलेली असते. आता पिंकी म्हणते की बघितलं का धनी काय झालंय ते, आणि आज मावशी बघा कशा शांतपणे झोपल्यात ते. जे औषधाने सायन्सने करून दाखवलं नाही ते तुमच्या मायेच्या स्पर्शाने करून दाखवले. तुमचा मायेचा स्पर्श काय झाला आणि मावशी बघा ना कशी झोपलेली आहे गाढ ती. तेव्हा तो म्हणतो की हो बरोबर आहे, पण काय करू शकतो आपण आता याला. तेव्हा पिंकी म्हणते की बघा धनी, मला तरी इतकंच वाटतंय की जे आश्चर्य तुम्ही आज केलं आहे ना ते आपल्यासमोर आहे, जो चमत्कार घडलाय तो आपल्यासमोर आहे. कसं आहे ना, तुम्ही मला हेल्प कराल का धनी मावशींच्या ट्रीटमेंटमध्ये मदत करायला, मावशी लवकर रिकवर होईल देईल. तेव्हा मग तो म्हणतो की हो तुमचं बरोबर आहे, पण काय आहे ना, सुशीलाबाईंना म्हणजेच आईसाहेबांना सगळं कळलेलं आहे आणि जर त्यांना सारखं सारखं इथे येणं समजलं तर हे पण त्यांच्यासमोर येईल आणि रोज रोज असं इथे येणं नाही पॉसिबल हो, म्हणूनच तर नाही जमणार. पिंकी म्हणते की हो ते पण धनी मला समजतंय, पण काय आहे ना, काही झालं तरीही आपण त्यांना लवकर बरं केलं पाहिजे. संग्राम भाऊजी जे करतायत ना ते सुडाच्या भावनेने करतायत, त्या सुडाच्या भावनेने मावशीला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करत आहेत, पण आपण तसं नाही करायचं. तुम्ही बघितलं ना आज काय केलं ते, सुडाची भावनेने नाही तर तुम्ही तुमच्या मायेच्या स्पर्शाने त्यांना लवकर बरं कराल असं मला वाटतंय. आणि तुम्ही मायेच्या स्पर्शाने एकदा की बरं केलं हे संग्राम भाऊजींना समजलं ना की ते आपोआपच त्यांचा अहंकार गाळून टाकतील आणि त्यानंतर मग तुम्ही जसे आहात तसे त्यांच्यासमोर याल. खरंच तुम्ही दोघंही वेगळे आहात, तुमची मायाही त्यांच्यासमोर येईल आणि या दोन्ही कुटुंबामधला हा प्रॉब्लेम आहे तो तुम्ही लांब कराल. तेव्हा कुटुंब एकत्र येणं गरजेचं आहे असं ती म्हणते. तेव्हा आता युवराज म्हणू लागतो की बरोबर, तुम्ही आत्ताही कुटुंबाचाच विचार करताय, कोणत्या मातीच्या बनला आहात तुम्ही काय माहिती, इतक्या कठीण प्रसंगातही तुम्ही तुमच्याच कुटुंबाचा विचार करताय. तुम्ही वेगळ्याच मातीचे बनला आहात, तुमच्या मनाचा कधीच थांगपत्ता लागणार नाही. पण एक गोष्ट नक्की की घरामध्ये तुम्ही जिवंत बॉम्ब ठेवलाय आणि या बॉम्बचा कधी स्फोट होऊ शकतो इतकं लक्षात घ्या. असं ऐकल्यावर पिंकीला काळजी वाटू लागते. आता पिंकी ही युवराजला सांगू लागते की धनी तुमचं पण बरोबर आहे, पण काय करणार, मावशीची सिक्युरिटी पण तेवढीच महत्त्वाची आहे. काय करू शकतो आपण बरं?
मला तर वाटतंय ना की मावशीला असं रोज रोज आपण इथे भेटायला येणं रिस्की आहे. सासूबाई नजर ठेवूनच असतील आणि जर काही त्यांना सापडलंच ना तर ते सगळं खणून काढायला बघेपुढे बघणार नाही. पण मग आता काय करायचं असं ती विचारते. त्यानंतरच आता इथे पिंकीच्या डोक्यामध्ये एक आयडिया येऊ लागते. पिंकी आता झोपलेल्या मावशीकडे बघते आणि तिच्या डोक्यात एक कल्पना येते. ती म्हणते की आयडिया धनी, मला ना एक चांगलीच भन्नाट आयडिया मिळाली आहे. आपण ना मावशीची काळजीही घेऊ शकतो आणि इथे येऊ शकतो, त्याच्यासाठी एक आयडिया आहे. आता युवराज म्हणतो की नेमकी काय आयडिया आली तुमच्या डोक्यामध्ये? तेव्हा आता इथे पिंकी म्हणते की धनी, मी तुम्हाला सांगतेच. तेव्हा युवराज म्हणतो की तुम्ही मला धनी म्हणू नका. त्याच वेळेला पिंकी म्हणते की चालेल, धनी नाही म्हणत, मग मी तुम्हाला जेव्हा हाक मारायची ना तेव्हा ही बेल वापरेन, ठीक आहे? ही बेल वाजली की समजायचं मी तुम्हाला हाक मारते. आणि त्यानंतर इथे जे जे हा बसलेला असतो, आई कुठे असेल याचा विचार तो करत असतो. त्याची दोन माणसं येतात आणि म्हणतात की सर, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. अख्खा एरिया पालथा घातला, तिथे आजूबाजूला जे काही पुणे रोडवर, सातारा रोडवर जे काही हॉटेल आहेत, फूड मॉल आहेत, सगळे पालथे घातले, सगळे CCTV footage बघितले, पण काहीच सापडलं नाही. तेव्हा आता जे जे माणसांना मारायला लागतो आणि म्हणतो की काय आता तुम्हाला फुकटचं पोसू का मी? शेव बटाटा पुरी खायला घालू का? चला निघा. तेव्हा एक माणूस म्हणतो की साहेब शांत व्हा, मी शोधून काढतो. आणि त्यावेळेला आता इथे जे जे हा पिंकीच्या नावाने कपाळ फोडत असतो. तर धनंजयला रात्री त्याचा माणूस कॉल करून बातम्या देत असतो. तेव्हा धनंजय म्हणतो की तुला किती वेळा सांगितलंय डायरेक्ट फोन करत जाऊ नको. तो म्हणतो की अहो साहेब, बातमीच तशी आहे, ऐका तर. जे जे ना हॉस्पिटलमध्ये आला होता. तेव्हा मग आता इथे तो म्हणतो की हॉस्पिटलमध्ये कशाला आला? तेव्हा तो सांगायला लागतो की बापूसाहेब आहेत ते हॉस्पिटलमध्येच, त्याची आई ॲडमिट आहे म्हणून तो आला होता. आणि तो सगळे CCTV footage check करतोय, फूड मॉल वगैरे सगळं काही. मग आता धनंजय सांगतो की आता तू शांत राहा आणि ही जी काही सगळ्या न्यूज आहेत ना या नीट कवर कर आणि आता तितक्यात बस झाल्या न्यूज, पुढचं पुढे बघूया. त्यानंतर बापूसाहेबांना काही कळून देऊ नको असं तो म्हटल्यावर मागून छबी येते आणि म्हणते की धनंजय, बापूसाहेबांपासून काय लपवायचं? धनंजयला धक्का बसतो, तो मागे बघतो तर समोर तिथे छबी असते. छबी म्हणते की काय अजून तुला बापू साहेबांपासून काय लपवायचे? नाही म्हणजे तू आता ज्यांचं मीठ खाल्लं आहेस त्यांच्याशीच बेईमानी करणार आहेस का? तेव्हा आता असं म्हटल्याबरोबर धनंजय म्हणतो की नाही ग छबी, असं काहीच माझ्या मनात नाही आहे, प्लीज माझं ऐकून घेण्याचा प्रयत्न कर आणि समजून घे. छबी म्हणते की नेमकं काय करायचं आहे काय तुला? आता तू जे काही बोलत होतास ते सगळं तर ऐकलं मी. तेव्हा मग तो म्हणतो की नाही, तू जे म्हणतायस ते चुकीच्या पद्धतीने ऐकलंयस. ऐक मी तुला काय सांगतोय ते. अगं हे सगळं मी करतोय त्या जे जेला एक्सपोज करण्यासाठी आणि जे जे हा पिंकीला त्रास देतो हे मला माहीत आहे आणि म्हणूनच जेव्हापासून बापूसाहेबांचं खरं रूप समोर आलं आहे तेव्हापासून मी पिंकीच्याच बरोबर आहे आणि पिंकीच्याच बाजूने आहे, तिलाच मदत करण्याचा प्रयत्न करतोय. आणि जर जे जेचं हे काही सगळं कृत्य शोधून काढलं ना तर मग नेमकं कळेल की जे जे हा का पिंकीला त्रास देतोय.
आणि बापूसाहेब आणि जे जे हे दोघेही एकमेकांना मिळालेले आहेत असा मला संशय आहे. आणि तसंही बापूसाहेबांना सोडवण्यासाठी जेव्हा ते अटकेत होते तेव्हा मुंबईमध्ये मी कोणाकोणाचे पाय धरले नसतील ग. सगळ्यांकडून मदत मागितली, तेही केवळ बापूसाहेबांखातर आणि तुझ्या खातर. तुझी शपथ घेऊन सांगतो छबी, याच्यामागे माझा काहीच वाईट हेतू नाही. तर आता छबी म्हणते की जर असंच असेल तर मीही तुझी मदत करायला तयार आहे. आणि असं म्हणून ती निघून जाते. आता मात्र धनंजय खूपच खुश होतो. तो म्हणतो, आता तर माझं या घरातलं स्थान फिक्स झालं, तुम्ही धनंजयराव इथे स्थायिक झाला. सुशीला सकाळी उठून खाली येते, बघते की तिथे कोणीच नसतं. म्हणते की काय चाललंय का या घरात, सकाळ की रात्र कोणाला याचा मागमूसच नाहीये. काय ग चित्रे, काय झालंय, सकाळ सकाळी कुठं गेली होतीस आणि आत्ता उठतेस वय ग? तेव्हा चित्रा म्हणते की नाहीच आईसाहेब ते ना. तेव्हा मग ती म्हणते की काय, आजकाल मला ना सकाळचा चहा नाश्ता पण वेळेवर मिळत नाही, जा माझ्यासाठी काहीतरी नाश्ता बनव. तेव्हा आता ती येऊन ती टेबलवर बघते तर तिथे चहा नाश्ता सगळं रेडी असतं. आणि त्यानंतर ती म्हणते की कोण केलं असेल, देव माझ्यावर खुश असेल. सुशीला म्हणते की देव कसला, ती सकाळी पोरगी बनून गेली असेल. त्यानंतर मग आता नाश्त्याला असताना समोर निरी येते, पिंकी तिला घेऊन येते. तेव्हा सुशीला खवळते, म्हणते की काय गं तू इथे कशा पायी आलीस, चल निघ इथून, तुला सांगितलं ना इथे यायचं नव्हतं. मग आता पिंकी म्हणते की आईसाहेब ऐकून घ्या माझं, निरीला ना इथे काही दिवस राहून दे, तिच्या घरमालकाने तिला इथून तिच्या घर सोडायला सांगितलं म्हणून मी सांगितलं, नाहीतर मी तिला इथे आणलं नव्हतं, मला पण ती इथे नकोच होती हो. तेव्हा सुशीला म्हणते की ही काय धर्मशाळा आहे का, इथे यावं त्यावं आणि राहावं, चला पळा इथून, निघ इथून. तेव्हा आता सुशीलाला युवराज म्हणायला लागतो की काय आईसाहेब, घर कोणाच्या नावावर आहे माहीत आहे ना तुम्हाला, तरी तुम्ही घराबाहेर काढायला निघालात. पिंकी आता तिला शांत करते, त्याला शांत करून म्हणते की धनी थांबा तुम्ही, आईसाहेब प्लीज माझं ऐकून घ्या ना. आणि युवराज म्हणतो की तसं पण ना धोंडे पाटील घराण्याची प्रथाच आहे, सगळ्यांना घराबाहेर काय गावाबाहेरच काढाल तुम्ही. तेव्हा पिंकी तिला पुन्हा शांत करते आणि म्हणते की जरा शांत व्हा. आता ती ऐकायला तयार नसते. तेव्हा पिंकी म्हणते की आईसाहेब कसं आहे ना की इथे थोडे दिवस तिला राहू दे, आणि तसं पण ती आपल्या घराण्याची सून आहे, जर बाहेर तिचं काही झालं तर लोक आपल्यालाच नाव ठेवतील. तिथे येऊन छबी पण सुशीलाला तेच समजावायला लागते की हो आई बरोबर आहे, अगं आपल्या घराची नालस्ती होईल ना, सगळेजण निंदा करतील आणि म्हणतील की धोंडे पाटील घराणंच बरोबर नाही, या घरातल्या सुना बाहेर असतात, सगळं काही बोलतील. असं म्हणून पिंकी सुशीलाला आता पेचात पाडण्याचा प्रयत्न करू लागते. त्याचबरोबर आता पिंकी म्हणे पण तिला चांगलीच गोळात घेतलेली असते. त्याचबरोबर चित्रा आता बाजूला येऊन तिला म्हणते की आईसाहेब एक्सक्यूज मी, जरा बाजूला येता का? आणि म्हणतात की हो आईसाहेब तुम्हाला कळतंय का, तुम्हाला चांगलीच नोकर मिळेल की तुमचा चहा नाश्ता वेळेवर होईल. तेव्हा सुशीला आता येते आणि म्हणते की चालेल, ही पोर इथे राहिलेली चालेल, पण एक गोष्ट लक्षात घे पोरी, तू इथे राहशील पण डॉल्बेशी बोलायचं नाही, त्याचं तोंड पण नाही बघायचं.
तेव्हा निरी म्हणते की हो आईसाहेब, मी काही तुमच्या शब्दाच्या बाहेर नाही, तुम्ही म्हणाल तसं करीन. तेव्हा सुशीला म्हणते की मला आईसाहेब बोलू नकोस आणि गपचूप कुठे हवं तिथे राहा, पण मला माझ्या खोलीत राहून द्या. आता पिंकी म्हणते की मी आउट हाऊसमध्ये राहते आणि छबीताई निरीला तुमच्यासोबत राहून दे म्हणजे झालं. तेव्हा आता सुशीला म्हणते की हो, जे काही कराल ते नीट आणि लक्षात ठेवा, इथून पुढे मला जे काही करायचं आहे ते नीट ठेवा, नाहीतर मग मी बघेन. आणि असं म्हणून ती निघून जाते. पिंकी आणि छबी आता हसायला लागलेले असतात. आता पिंकी ही निरीला घेऊन आलेली असते. हळूच आउट हाऊसचा दरवाजा उघडते आणि त्यानंतर तिला आतमध्ये घेते आणि निरी तिची बॅग ठेवते आणि बघता बघता ते समोर लक्ष जातं. तेव्हा तिला धक्काच बसतो. ती जोरात ताई अशी ओरडते आणि ओरडल्यानंतर पिंकी आता तिच्या चेहऱ्यावर हात ठेवते आणि म्हणते की अगं निरे, हळूहळू शांत हो, काही बोलू नकोस. तेव्हा निरी म्हणते की अगं या कोण आहेत? तेव्हा आता पिंकी तिला सगळं सांगायला लागते. पिंकी म्हणते की काळजी करू नकोस, जरा हळू, तुला समज सांगते मी. या मावशी आहेत आणि या मावशी आहेत ना त्या संग्रामच्या आई आहेत. आणि पिंकी आता सगळं सांगायला लागते. पिंकी म्हणते की मी आणि धनींनी त्यांना मदत करण्याची ठरवलेली आहे म्हणून त्या इथे आहेत आणि म्हणूनच मी तुला इथे बोलावून घेतलंय. पिंकी आता त्यांचा बापूसाहेबांचा सगळा जो भूतकाळ असतो ते ती निरीसमोर सांगायला सुरुवात करते आणि निरीला सांगत असते की असं असं यांच्या बाबतीत घडलेलं आहे आणि म्हणूनच आम्ही त्यांची मदत करतोय आणि तुझी मदत घेता यावी, मला काही काही सामान घरातून मागवता यावं ना मावशीसाठी आणि माझ्यासाठी, म्हणून मी तुला इथं बोलवलं आहे. काय झालं निरे, तू त्यांच्याकडे अशी का बघतेस? तेव्हा निरी आता मावशीजवळ येते आणि तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणते की आपल्याला आईची माया काय आहे ती कधी कळली नाही, पण मावशीकडे बघून मला समजतंय की आई असेल आणि आपली आई अशी संकटात असेल तर आपण तिला अशीच मदत केली असती ना गं दिदे. ठीक आहे दिदे, मी तुला तयार आहे समधी मदत करायला, तुला जी हवी ती मदत मी तुला करेन, काळजी करू नकोस, असं सगळं पिंकी तिला म्हणते. पिंकीला असं म्हटल्याबरोबर ती दोघीही खुश होतात. आता पिंकी ही निरीला बाहेर घेऊन येते आणि म्हणते की चल आपण जरा आतमध्ये जाऊया आणि काय सामान हवं नको ते बघूया. तितक्यात दोघी बाहेर येतात. बाहेर आल्याबरोबर तिला धक्काच बसतो. निरी म्हणते की दिदे ते बघ कोण आहे ते. आता त्या दोघीही समोर बघतात तर समोर जे जे असतो. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. जे जे म्हणत असतो की माझी आई कुठे आहे मला सांग. तेव्हा पिंकीला आता भीती वाटत असते. पिंकी म्हणते की मला काय माहिती तुमची आई कुठे आहे ते. तेव्हा समोरूनच आता बेलचा आवाज येतो. तो आतमध्ये जायला बघायला लागतो आणि पिंकी अडवते. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.